नमस्कार आपण पाहत आहात इंडियन टाइम्स न्यूज भारतीय क्रिकेट संघाने टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक जिंकला आहे भारतीय संघाच्या या विजयानंतर संपूर्ण देशात जल्लोषाचे वातावरण आहे फटाके फोडले जात आहेत घोषणा दिल्या जात आहेत सोलापुरात देखील रात्री अनेक युवक घराबाहेर पडून जल्लोष करत होते छत्रपती शिवाजी महाराज चौक विजापूर वेस सात रस्ता आत्रा विजापूर रोड येथील आय टी आय चौक बाळे यासह विविध चौकात युवकांनी एकत्र येत एक घोषणा देत फटाके फोडत आपला आनंद व्यक्त केला आहे विश्वचषक जिंकला सर्वत्र आनंद जल्लोषाचे व्यक्त करत असताना काही युवक मात्र टू व्हीलरवरून आरडाओरड करत घोषणा करत वाहन वेड्या वाकड्या पद्धतीने चालवत हुल्लाडबाजी करताना पाहवायात मिळाले विश्वचषक जिंकला याचा आनंद जल्लोष सर्वांनी साजरा करावा परंतु कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची दक्षताही घेतली पाहिजे रात्रीच्या वेळी विजापूर येथे वे काही टू व्हीलर वरून युवक हुल्लडबाजी करत देत जात होते त्यावेळेस त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न उपस्थित असलेल्या पोलिसांनी केला परंतु युवक ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याने अखेर पोलिसांनी दोन चार युवकांना काठीचा प्रसार देत चोप दिला चोप पडताच युवकांनी पळापळ सुरू झाली आणि सर्वत्र शांतीचे वातावरण पसरले I <laughs>